मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अनुषंगाने जामखेड शहर स्तरावर लाभार्थ्यांच्या विशेष नोंदणी अभियानासाठी सगळेजण उपस्थित राहिलेला आहात. सन्माननीय व्यासपीठ या माझ्या समोर उपस्थित असलेल्या सर्व ग्राउंड लेवलवर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका, नगर परिषदेचे सर्व कर्मचारी, मान्य जिल्हाधिकारी आणि मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार विशेष मोहीम राबवतोय. या मोहिमेचं टार्गेट हेच आहे की जामखेड शहरातील अधिकाधिक महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. या योजनेचा बऱ्यापैकी प्रसार यापूर्वीच योजना घोषित झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर झालेलाच आहे, परंतु तरी देखील अजूनही काही ज्या महिलांना माहीत नाही किंवा ज्या महिलांपर्यंत कागदपत्र कोणते गोळा करायचे ह्या गोष्टी माहिती नाहीत, त्यासाठी आपण हा विशेष नोंदणी कार्यक्रम आज सुरू करत आहोत. योजनेचा कालावधी शासनाने वाढवलेला आहे, त्याच्यामुळे यामधून जरी ह्या दोन दिवसामध्ये किंवा पुढच्या पाच दिवसामध्ये कोणी मिस झालं किंवा ते बाहेरगावी गेलेले असतील आणि मग आता आलेले असतील तरी त्यांनी जामखेड नगर परिषदेमध्ये कोणत्याही क्षणी येऊन आपले डॉक्युमेंट घेऊन फॉर्म भरून सबमिट करण्याचे मी आज आवाहन या आपल्या माध्यमातून सर्वांना करत आहोत.
या महाराष्ट्र सरकारने या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांचे विषय असतील, महिलांचे विषय असतील, विशेष करून आजपर्यंतच्या इतिहासामध्ये पहिलाच असा सर्वसमावेशक अर्थ संकल्प आहे की जेणेकरून सर्व घटकाला या महाराष्ट्र सरकारने न्याय दिलेला आहे. त्याबद्दल सर्वांनी आपण त्या त्यांचं टाळ्या वाजवून कौतुक करावं. खरं तर आमच्या माता भगिनींना अतिशय चांगल्या पद्धतीने पंधराशे रुपये मिळणार आहे. त्या माध्यमातून या सरकारचं, मुख्यमंत्री साहेबांचं, देवेंद्र फडणवीस साहेबांचं आणि अजितदादांचं आणि विशेष करून आपले प्राध्यापक राम शिंदे साहेबांचं विशेष करून आभार मानतो. इथून पुढच्या काळात देखील वार्ड क्रमांक कुठलाही असो, त्याच्यामुळे आपले नगरसेवक असतील, शिवसर असतील, प्रत्येक आमच्या भगिनींना कुठलाही त्रास न होता हे तुमचं नोंदणीकृत शंभर टक्के यशस्वीपणे पार पाडण्याची नगर परिषदची जबाबदारी आहे. निश्चितपणे आपल्या भगिनींना याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. त्याच्यामुळे जिथं जिथं अडचणी येईल तिथं तिथं आपले भारतीय जनता पार्टीचे संपर्क कार्यालय राम शिंदे साहेबांचं असेल, नगर परिषदेचे ऑफिस असेल, त्याच्यामुळे कुणीही आमच्या भगिनी असतील, माता भगिनी असतील, ती वंचित राहणार नाही याची पूर्णपणे आम्ही पदाधिकारी म्हणून आणि नगर परिषदे म्हणून सर्वस्व जबाबदारी पार पाडतो.
माझी लाडकी बहीण योजना ही योजना सर्वसामान्यांपर्यंत कशी पोहोचावी पोहोचवता येईल या दृष्टीने जामखेड नगर परिषदेने आज या ठिकाणी विशेष नोंदणी मोहीम आयोजित केलेली आहे. अतिशय कौतुकास्पद असं नगर परिषदेने या ठिकाणी काम केलेलं आहे. सर्वसामान्य महिलांपर्यंत, सर्वसामान्य स्तरापर्यंत ही योजना कशा पद्धतीने पोहोच करता येईल या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. अंगणवाडी सेविकांना या ठिकाणी या कामाचा जास्त लोड दिलेला आहे. तरी मी या ठिकाणी शिवसाहेबांना विनंती करतो की या अंगणवाडी सेविकांसोबत आपल्या नगर परिषदेचा एक एक जर कर्मचारी दिला तर अतिशय चांगल्या पद्धतीने ही योजना आपल्याला राबवता येईल.
जे जे होईल, कारण याला आपल्या ऑगस्टमध्ये वेळ आहे, फॉर्म भरून घ्यायची, यादी प्रसिद्ध करायची, आपल्याला वेळ ऑगस्टपर्यंत आहे. तुमचं मानधन महिलांचं हे ऑगस्टमध्ये सुटणार आहे. फक्त त्याचा सर्वे पूर्ण करून त्याला जे मानधन आहे आता जुलैपासून चालू, मग त्यांचं जुलै ऑगस्ट हे दोन महिन्याचं मानधन एका वेळेस येऊ शकते. त्यामुळे त्यांना सांगायचं जरी ऑगस्टमध्ये फॉर्म भरला तरी ह्या महिन्याचं मानधन हे तुम्हाला परत मिळणार आहे. त्यामुळं लोकांच्या डोक्यामध्ये स- एक संकल्पना अशी की आता जुलैला सुरू झालंय, आपला फॉर्म ऑगस्टला गेला तर आपल्याला मिळणार नाही, ह्या महिन्याचं मानधन मिळणार नाही, ते त्यांना समजून सांगितलं पाहिजे की तुम्हाला मानधनापासून वंचित ठेवणार नाही, फक्त तुमचा फॉर्म जरी लेट गेला तरी तुम्हाला त्या महिन्याचं मानधन मिळणार आहे. छोट्या छोट्या ज्या अडचणी आहेत आता तुम्हाला काम करताना लक्षात येईल. आता तुम्ही जे टीम नेमली शिवसाहेब, अत्यंत चांगल्या स्वरूपाचं काम आपण टीम तयार करून करत आहात. भारतीय जनता पार्टी कर्जत जामखेड याचे आपले विद्यमान आमदार माजी मंत्री राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही टीम पूर्णपणे काम करत आहे.
की शासनाने ही ही योजना जी काढली की एकवीस ते पासष्ट पर्यंतच्या प्रत्येक महिलेला ही योजना भेटली पाहिजे. पैसे काय आपले कोणाला जाणार नाहीत, पैसे शासन देणार. त्याच्यामुळे ह्या योजनेचा प्रत्येक महिलेला महिलेला लाभ भेटला पाहिजे. त्याचं काम चांगल्या पद्धतीने फक्त तुम्हीच करू शकता. तुम्हाला त्याच्यात काय अडचण आली तर आपल्या नगरपालिकेचे सीओ साहेब आहेत, नगरपालिकेची टीम आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काय अडचण आली तर आमचे भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते, तर अजितदादा गट, राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, हे सगळे तुम्हाला कार्यकर्ते मदत करणार.